नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे रव्याचा उपमा. रव्याचा उपमा खूप चविष्ट लागतो, खूप पौष्टिक असा हा उपमा मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. रव्याचा उपमा बनवण्यासाठी एक वाटी रवा, जिरं, मोहरी, मीठ, शेंगदाणे, मिरची, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर. कढईमध्ये एक पळी तेल घेतलं मी. तेलामध्ये आता रवा भाजून घ्यायचा. तेल चांगलं तापू द्यायचं. तेलामध्ये रवा व्यवस्थित असा मस्त भाजायचा. रव्याला असं भाजतच राहायचं. हा रवा पौष्टिक आहे, खूप लवकर बनतो हा रवा. रवा मस्त व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. तांबूस रंग येईपर्यंत रवा असा परतून घ्यायचा, मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा. भाजला की रव्याला खूप छान चव येते उपम्याला. आजारपणात पण हा रवा खूप पौष्टिक असतो. काही खा वाटलं नाही की हा रवा बनवून नक्की खा. बघा, मी रवा असा मस्त लाल खरपूस भाजून घेतला. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कढईमध्ये गिलासभर पाणी ठेवायचं. पाणी तापून घ्यायचं गॅसवरती. कोमट कोमट पाणी करून घ्यायचं गॅसवरती. एक पळी तेल टाकायचं. तेल चांगलं तापू दिलं द्यायचं. तेल तापल्यानंतर मोहरी, जिरं चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडल्यानंतर कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर कोथिंबीर टाकायची. कांदा मिरच्या भाजून घ्यायच्या चांगल्या. नंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. चवीपुरतं मी टोमॅटो टाकायचा. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकले की टोमॅटो भात लवकर नरम होते. टोमॅटोची चव खूप छान लागते उपम्यामध्ये. याला दोन मिनटं असंच परतून घ्यायचं. दोन मिनटानंतर आपण भाजलेला रवा याच्यामध्ये टाकून घ्यायचा.
याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं रव्याला. नंतर कोमट केलेलं पाणी टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, व्यवस्थित मिक्स करत राहायचं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान कलर आला रव्याला, उपम्याला. थोडं थोडं पाणी टाकून याला मस्त असं वाफ वाफवून घ्यायचं, मस्त मिक्स करायचं. खूप टेस्टी लागतो हा रवा. दोन मिनटं वाफवल्यानंतर याच्यामध्ये लिंबू पिळायचा वरतून, परत दोन मिनटं फिरवायचं. नंतर कोथिंबीर टाकायची. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.